अजिबात पूर्वतयारी न करता आज आपण उपवासासाठी भगर आणि साबुदाणा घालून क्रिस्पी मठरी तयार करणार आहोत. उपवासासाठी तेच तेच पदार्थ खाऊन कंटाळा येतो. असा काही पदार्थ केला ना तर उपवास नसला तरीही बनवून खाल, एवढा चवदार टेस्टी होतो. नमस्कार, मी ज्योती, ज्योतिस किचनमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. मठरी बनवण्याकरिता मी इथे एक वाटी भगर घेतली आहे. सेम प्रमाणामध्ये साबुदाणा पण घ्यायचा आहे एक वाटी. चार बटाटे मी इथे उकडून घेतले आहे. सर्वात आधी गॅसवर पॅन ठेवला, भगर टाकून घ्यायची. दोन मिनिट भर छान अशी भाजून घ्यायची आहे मध्यम आचेवर. एकसारखी हलवत राहायची आहे. भगर लगेचच भाजल्या जाते. बघू शकता भगरीचा कलर बदलला आहे, छान भाजल्या गेली आहे. दोन ते तीन मिनिटांमध्ये ताटामध्ये काढून घ्यायची आहे. त्यानंतर त्याच पॅनमध्ये आपण साबुदाणा टाकूया. साबुदाणाही छान मिक्स करायचा आहे. मध्यम आचेवर साबुदाणा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. साबुदाणा भाजल्यामुळे छान बारीक होतो. कच्चाच जर मिक्सरमध्ये फिरवला ना बारीक होत नाही, त्यामुळे भाजावाच लागतो. भाजलेला साबुदाणा प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. भगरी आपली छान थंड झाली आहे, साबुदाणा पण छान थंड झाला. सर्वात आधी आपण छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये साबुदाणा टाकायचा आहे. झाकण लावायचं आणि छान बारीक पावडर वाटून घ्यायची. या पद्धतीने छान असं बारीक करून घ्यायचं. थोडंसं जर जाडसर राहिलं असेल तर चाळणीने चाळून घ्यायचं आहे. त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये भगर टाकायची. भगर ही आपल्याला छान अशी बारीक वाटून घ्यायची आहे एकसारखी. छोट्या भांड्यात काढायचं म्हणजे छान बारीक होते. सर्व भगर मी त्यामध्ये टाकली. झाकण लावायचं, मिक्सरला छान फिरवून घ्यायचं आहे. या पद्धतीने बारीक केलेली भगर काढून घेतली आहे. दोन्हीही आपण छान बारीक करून घेतलं. उकडलेले बटाटे मी इथे दोन घेतले आहे. किसणीने किसून घ्यायचे आहे. आवश्यक असेल तर आपण अजून एक बटाटा त्यामध्ये वापरणार आहोत. सुरुवातीला मी इथे दोन बटाटे घेतले. छान असा किसून घ्यायचा आहे. किसल्यामुळे एकसारखा बटाटा होतो, त्यामुळे असाच किसून घ्यायचा. स्मॅश केला ना तर त्याच्या गाठी राहतात. ही मठरी बनवायला खूप सोपी आहे. उपवासाला असं काहीतरी नवीन पदार्थ बनवला ना तर घरच्यांनाही आवडतं, त्यामुळे मी आज मठरी बनवणार आहे. बटाटा आपला छान किसून झाला.
भगर आणि साबुदाण्याच्या पिठामध्ये टाकून घ्यायचं आहे. दोन बटाटे इतके मी इथं किसून घेतलं. चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. अर्धा चमचा काळे मिरीची पावडर टाकायची. तुम्ही जर उपवासाला खात असाल तरच टाका. अर्धा चमचा जिरं टाकायचं आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची. एक चमचा तेल टाकायचं आहे. ह्यामध्ये तुम्ही जिन्नस जे खात असाल तेच वापरा. मी इथे टाकले आहेत. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. सुरुवातीला आपण पाणी वापरणार नाही आहोत. बटाट्यामध्येच हे पीठ आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. बटाट्यामध्ये पाण्याचा अंश असतो, त्यामध्येच आपण सुरुवातीला पीठ छान मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. आवश्यक असेल तर आपण यामध्ये थोडं थोडं पाणी टाकणार आहोत. मी इथे दोन ते तीन चमचे पाणी टाकून घेतलं. जर तुम्हाला पाणी टाकायचं नसेल तर तुम्ही अजून बटाटा टाकू शकता. मी इथे पीठ भिजवण्यासाठी चार ते पाच चमचे पाण्याचा वापर केला. ह्या पद्धतीने पीठ भिजवून घेतलं. छान असं मळून मळून घ्यायचं आहे. भगर आणि साबुदाणा मिळून जर हे पदार्थ बनवले ना, पोटही छान भरतं. साबुदाणा आणि भगरीचं पीठ छान भिजलं आहे. झाकण ठेवायचं आहे. एक दहा मिनटं छान भिजू द्यायचं आहे. तोपर्यंत आपण चटणी तयार करूया. मी इथे एक मिक्सरचं भांडं घेतलं. अर्धी वाटी भाजलेले शेंगदाणे त्यामध्ये टाकून घ्यायचे आहे. मिरच्या टाकायच्या आहे तीन ते चार. थोडंसं आलं टाकायचं, दोन चमचे खोबरं टाकायचं, चवीपुरतं मीठ टाकायचं, कोथिंबीर टाकायची, पाणी टाकायचं आहे. तुम्ही जर ह्यामध्ये कोथिंबीर खात नसाल तर नाही टाकली तरीही चालते. झाकण लावायचं, मिक्सरला छान बारीक चटणी वाटून घ्यायची. या पद्धतीने आपण ह्या चटणीवर एक तडका देणार आहोत. एक चमचा मी इथे तेल गरम करून घेतलं, थोडंसं जिरं टाकायचं आणि छान तडका चटणीवर आपण ओतून घेणार आहोत. ह्या पद्धतीने मस्त अशी उपवासाची चटणी तयार झाली. पीठही आपलं छान भिजलं आहे. साबुदाणा पाणी छान शोषून घेत असतो, त्यामुळे एक चमचा अजून तेल टाकायचं आहे आणि पीठ आपल्याला छान असं मळून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. पाणी टाकण्याची अजिबात गरज नाही आहे. छान असं मळून मळून घ्यायचं आहे. म्हणजे ही मठरी चार ते पाच दिवस आरामशीर टिकेल.
मी इथे छान मळून घेतलं. छोटासा गोळा घ्यायचा आहे ह्या पद्धतीने, हातावर असा मळून घ्यायचा, गोल करायचा आहे. चिटकत असेल तर थोडंसं हाताला तेल लावायचं, पण चिटकत नाहीये. छान आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. ह्या पद्धतीने मधोमध गोल करायचं आणि अशा मठऱ्या आपल्याला तयार करून घ्यायच्या आहे. मधोमधच त्याला गोल करायचं, कडाने एकसारखं करायची अजिबात गरज नाही, अशा छान दिसतात. दुसरी ही मठरी तुम्हाला अशीच करून दाखवणार आहे. छोटासा गोळा घेतला, हातावर छान असा मळून घ्यायचा आहे, गोल करायचा, मधोमध असा दाबून घ्यायचा आहे ह्या पद्धतीने. मठरीला चीर असली, कडाने चीर असली तरी काही हरकत नाही, अशा छान दिसतात. दुसरी मठरी अशीच तयार केली, ताटामध्ये ठेवा. सर्व मठ-, मठऱ्या मी अशाच तयार करून घेणार आहे. मी इथे मठरी तयार केल्या, तळून घेऊया. गॅसवर आता कढाई ठेवली आहे, त्यामध्ये तेल छान गरम झालेलं आहे. जेवढ्या बसेल तेवढ्या मी यामध्ये मठरी टाकून घेणार आहे. पाच इतक्या मठऱ्या मी यामध्ये टाकून घेतल्या. सुरुवातीला चमचा नाही घालायचा, खालची बाजू छान तळू द्यायची, त्यानंतर उलथून घ्यायच्या आहे. ह्या पद्धतीने गोल्डन कलर येईपर्यंत छान अशा तळून घ्यायच्या आहे. मध्यम आचेवर तळायच्या म्हणजे छान तळल्या जातात. मठरीला मस्त गोल्डन कलर आला आहे, मस्त तळल्या गेल्या आहेत. आपण काढून घेऊया. तेल निथरून घ्यायचं, ताटामध्ये टाकूया. सर्व मठरी मी अशाच तळून घेणार आहे. ह्या navaratri च्या उपवासाला नक्की तयार करून बघा. तुम्ही कोणत्याही उपवासाला अशा मठऱ्या करून खाऊ शकता. मस्त क्रिस्पी कुरकुरीत अशा मठऱ्या तयार झालेल्या आहेत. मी यासोबत चटणी तयार केलेली आहे, नक्की करून बघा. आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करून सांगा. आणि हो, हा व्हिडिओ कुठून बघत आहात नक्की कमेंट करून सांगा. अशा छान छान रेसिपी बघण्यासाठी Jyoti's Kitchenला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. पुन्हा भेटूया अशा छानशा रेसिपीसोबत. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.